माझं नाव धनश्री दिनेश कांबळे आहे दहा वर्षापासून मी बँकेत काम करते दोन हजार एकवीसमध्ये मी इथे घर घेतलेलं आहे स्वप्नाचं घर म्हणजे मी अकरा वर्षापासून घर बदलत आले आहे दर अकरा महिन्याला मी घर बदलत होते कधी मुंबईमध्ये कधी मुंबईच्या बाहेर असं करून मी जीवाच्या आटापिटा करून माझ्या पगारात मी कसे पैसे जमवले आणि मग मी इथे घर घेतलं म्हणजे डाऊन पेमेंट केलं पहिले जेवढी पूंजी होती ती सगळी मी इथे लावली आणि माझी पगार पण तितका नसताना मी हा लोन उचलला म्हणजे स्वप्न होतं की इतके वेळा मला घर बदलावं आहे अकरा अकरा महिन्याला आणि आईवडिलांना घेऊन इकडे तिकडे फिरावं आहे म्हणून मी पा म्हणजे हिंमत नसताना सुद्धा मी याच्यामध्ये हात टाकला ह्या विचाराने की मला कोणी माझ्या घराच्या बाहेर काढणार नाही पण आज अशी वेळ आली आहे की मी पोटाला पिळा काढून सोळा तास काम करून मी ईएमआय भरते आणि माझ्याच घरावरती हा जातो हातोडं पडणार तर मी कुठे जाणार माझ्या सरकारकडे हेच मागणे हाच न्याय आम्हाला द्या की आम्हाला आमचं जे मी आय कडून जे घर घेतलं एसबीआय बँकेकडनं माझं ईएमआय बावीस लाखाचा एसबीआय चिंच पोकळी बँकेकडनं माझं ईएमआय बावीस लाख बावीस लाखाचं मी लोन काढलं तर मला माझं हक्काचं जे आहे जे आमची फसवणूक झाली तर आम्हाला ह्याच्यात न्याय द्यावा हीच आमची सरकारकडे मागणी आहे की आम्हाला आमची विनंती आहे की जे तुम्ही शब्द दिलाय की आम्हाला वेळ आलीस तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ पण आम्ही कोणत्याच घराला बेघर होऊन देणार नाही असं तुम्ही स्वतः शब्द दिलेला आहे तर तुम्ही त्या शब्दाचं पालन करावं ही आमची विनंती आहे की आम्हाला आमच्या घरापासून नका काढू बेघर नका करू आणि जर आम्हाला आमच्या घरात काढलं तर मला आता जगण्याला काही अर्थच नाही कारण मी तेहतीस हजारामध्ये मी ईएमआय भरू कारण बँकेकडे मी जाऊन आले ते म्हणे काही असू दे तुम्हाला लोन भरावाच लागणार आहे घर तुटो किंवा नव्हतो तर तो तुमचा नंतरचा प्रश्न आहे पण तुम्हाला लोन भरायचंच आहे जर मी ईएमआय स्टॉप केली तर माझी नोकरी जाईल सिव्हिल स्कोर खराब होईल मी राहणार कसे बारा हजार पगारमध्ये भाड्याने कुठे राहून कसं सांभाळू मी काय करू आणि जर आमच्या बिल्डिंग वरती हातोडा परला तर मी स्वतःला पेट्रोल टाकून जाळून घेईल माझ्यासोबत माझ्या आईवडलांना कारण ते माझ्यावरती जगतात मी कमवणार तेव्हा चार माणसं बसून खाणार आहेत माझंच घर नाही राहिलं तर मी कोणासाठी जगू आणि काय करू कारण जे जगण्याचा अर्थ होतं माझं घर जे स्वप्न मी पाहिलं होतं की घराचं मी स्वप्न पूर्ण करेल तर माझं निवारा होऊन जाईल पण तेच जर तुटलं तर मी माझी आई सकट पूर्ण परिवारासकट स्वतःला इथे जाळून घेईल पेटून घेईल जोपर्यंत इथं माझं रक्त सांडत नाही मी बिल्डिंगला अजिबात हात लावू देणार नाही हा माझं पहिल्या दिवसापासून शब्द आता पण ते मी पेट्रोल टाकून पूर्ण जाळून टाकेल स्वतःला माझ्या आई वडिलांना पण परिस्थिती परिस्थिती माझी खूपच वाईट होती मी स्वतः घरकाम करून माझं शिक्षण पूर्ण केलं आहे माझी आई बांद्रा स्टेशनला अकरा वर्षापासून झाडू मारत होती प्लॅटफॉर्म नंबर एकला आणि दोनला अकरा वर्षापासून झाडू मारत होती मध्ये होती माझे वडील कामाला नव्हते कारण ते हार्ट पेशंट होते मोलमजूर हमाली करायचे वजन उचलायचं मिस्त्रीचं काम करत होते जसं काम जर भेटल भेटेल तसं ते बिगारी काम करत होते दिवसावरती वेजेसवरती काम करत होते माझी आई पाच हजार पगारमध्ये करत होती मी दोन हजार चौदामध्ये शिक्षण करता करता रुपारेल कॉलेजमध्ये शिक्षण करत होते मी आणि काम करता करता शिक्षण करता करता मी मला तेव्हा जॉब भेटत नव्हतं कारण मी काम शिक्षण करत होती तर मी घरकाम करून माझी कॉलेजची फी भरली आहे ट्यूशनची फी भरली आणि तसं करून मी दोन वर्ष माझं शिक्षण पूर्ण केले टी वाय बी कॉम पर्यंत पूर्ण केलं त्यानंतर मी ट्युशन घ्यायला दोन हजार सोळा सतरामध्ये मी टिटवाळ्याला राहत होती भाड्याने राहत होती आमच्याकडे स्वतःचं घर नव्हतं तिथं भाडं दोन हजार होतं स्वस्त होतं म्हणून मी तिकडनं अपडाऊन करायची मुंबईला आणि मी पाच वर्ष सहा वर्ष तिकडनं अपडाऊन केले टिटवळावरून त्यानंतर काम करता करता शिक्षण करता करता मी नोकरी पण केली आहे नऊ नऊ तासाची मी ड्युटी केली आहे तसे मी पैसे कमवून थोडे थोडे दोन हजार सोळा पासून पैसे कमून जे जमले माझे एकवीस पर्यंत ते पाच वर्षाची माझी पुंजी मी सगळी इथे लावली आणि आता बावीस लाखाचं लोन मी तीस वर्षासाठी काढलं अवघ्या आयुष्य मला साठ वर्षाचे होईपर्यंत मला काम करून हे लोन भरायचं ह्यासाठी बाबा आम्हाला इतके वर्ष इथे तिथे भटकावं लागतं म्हणून आम्ही एकदा आमच्या स्वतःच्या घरी गेलो तर तिकडनं आम्हाला कोणी काढूच शकणार नाही हक्काचं घर असणार ते भले मला त्याच्यात किती वर्ष अख्खं आयुष्य जाऊ दे माझी एकच किडनीवरती माझं आयुष्य असताना मी हे इतकं मोठं पाऊल उचललं का बाबा मला कोणी माझ्या घरातून काढणार नाही माझ्या आईवडिलांना कोणी काढणार नाही पण इतके वाईट दिवस येणार हे वाटलं नव्हतं मला वडिलांना हार्ट पेशंट येत ते त्यांना हायपर टेन्शनमुळे त्यांना हार्ट अटॅक आलेला त्यांना हंड्रेड पर्सेंट एक ब्लॉकेज होतं एक नाईंटी फाय पर्सेंट होतं नाइंटी फाय पर्सेंटचं ब्लॉकेज काढल्यानंतर हंड्रेड पर्सेंटचं ब्लॉकेज दोन आठवड्यांनी काढलं त्याच्यामध्ये त्यांचं जीव गेलेला पण त्यांनी अठ्ठावीस शॉक दिले त्यांना तेव्हा जाऊन सात दिवसानंतर ते व्हेंटिलेटरमधून बाहेर आले दोन हजार अठराची ही गोष्ट आहे आणि आई माझी स्पाइन टी बीची पेशंट आहे एकोणीसमध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये तिला स्पाइन टी बी झालेला पण आता ती हे नोटीसवर नोटीस नाही नोटीस ती इतकी जाम झाली सिरियस झाली की तिचं मध्ये फ्रॅक्चर पडली ती टेन्शन घेऊन ती मध्ये तिचा फ्रॅक्चर झाला ती ती आय सी यूमधून मी तिला परवा आणली आहे तर दोघं पण अशी म्हणजे ती ऑलरेडी फिजिकली हँडिकॅप होतीच पंचवीस वर्षापासून पण आता ती जर जास्त सिरियस झाली जर ऑपरेशन नाही केलं तर ती दोन्ही पायाने निकामी होणार असं डॉक्टर म्हणाले आता एवढी घराची वाईट परिस्थिती असताना जर बिल्डिंगवरती हातोडा पडला घरावरती हातोडा पडला तर मी जाऊ कोणाकडे कोणाकडे मी न्याय मागू